आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणच्या देवळा तालुक्यातील महाल पाटणे येथे समीर जगताप हे आपल्या कुटुंबियाबरोबर काही कामानिमित्त नाशिकला गेले असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांचा बंद असलेल्या घराचा कडी कोंडा तोडून घरात प्रवेश करून घरातील रोकड व मौल्यवान वस्तू चोरून नेल्याची घटना घडली. नाशिकहून परतल्यावर घरात चोरी झाल्याबाबत त्यांनी देवळा पोलिसांशी संपर्क साधला. देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव, उपनिरीक्षक विनय देवरे, श्री चौधरी, श्री रोकडे हे घटनास्थळी दाखल होऊन चोरीबाबतची माहिती घेतली. पुढील तपासकामी श्वान पथक व ठसेतज्ञ श्री वैष्णव गणेश माळी, पाटील मॅडम यांची मदत घेत घरफोडीचा तपास सुरू केला असून नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचे आवाहन देवळा पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.